नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही सुरुवातीचाच थंबनेल बघितला असेल की अर्थात जानेवारी महिन्यामध्ये झेंडूची लागवड आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. कारण का? कारण मित्रांनो, येणाऱ्या जे सण असतील त्याचबरोबर लग्नसराई आहे, निश्चितच या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये जे आपल्याला साधारणपणे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्चमध्ये या ठिकाणी आपल्याला हार्वेस्टिंग होणार आहे, तर निश्चितच या दिवसांमध्ये चांगल्या पद्धतीमध्ये बाजारभाव आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत असतात. शक्यतो उन्हाळ्यामध्ये चांगले बाजारभाव या ठिकाणी आपल्याला दिसायला लागतात, कारण त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लागवड करणं खूप गरजेचं आहे. तर लागवड करत असताना शक्यतो आपल्या भागामध्ये ज्या चालणाऱ्या जाती असेल त्या लावण्याचा प्रयत्न करा. एकतर येलो ऑरेंज आहे किंवा अप्सरा ऑरेंज आहे, म्हणजे लाल किंवा पिवळा झेंडू आपल्या मराठी भाषेमध्ये सांगायचं ठरलं तर. पण शक्यतो जवळजवळ मार्केट कंडिशन जवळजवळ ही फुलं जी पिवळी फुलं आहेत यांना चांगल्या पद्धतीने मिळत असतात. मार्केट चांगलं आहे तर निश्चितच उत्पादन सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने निघालं पाहिजे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो, जे लागवड करायची आपल्याला तर चांगल्या पद्धतीने बेड सिस्टम करा, जे खत व्यवस्थापन आहे ते करून घ्यायचे आपल्याला ठिकाणी. खत व्यवस्थापन करताना चांगल्या पद्धतीमध्ये जे लागणारं पूर्णपणे जे अन्नद्रव्य आहे ते या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी आपण निश्चितच सेपरेटली एक स्पेशली झेंडू खत व्यवस्थापनाचा व्हिडिओ केला आहे, तो आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. त्याच्यानंतर लागवड केल्यानंतर ना या ठिकाणी लागवड करत असताना झिगझॅग अंतरावरती बागेवरती आपल्याला या ठिकाणी लागवड करून घ्यायची. दुसरी गोष्ट जी आपल्याला महत्त्वाच्या ज्या आळवणी व्यवस्थापन आहे, तर आळवणी कुठल्या कुठल्या करणं गरजेचं राहील. मर नाही झाली पाहिजे, बुरशी रोग नाही झाला पाहिजे, पिळकरपा नाही आला पाहिजे, म्हणजे ह्या ज्या बऱ्याचशा गोष्टी आहेत किंवा मर जर होत असते तर ती सुद्धा आली नाही पाहिजे. त्याचबरोबर या ठिकाणी चांगली ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा झाला पाहिजे. तर निश्चितच आपण ज्या महत्त्वाच्या आळवणी आहेत झेंडूच्या त्या सुद्धा दिलेल्या आहेत, ते सुद्धा तुम्हाला वरच्या आपल्या आय बटनमध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर ना स्टेप बाय स्टेप ज्या फवारण्याचे शेड्यूल आहे, फुटवा निघाला पाहिजे, फुलांची संख्या वाढली पाहिजे, फुल फुगलं पाहिजे, फुल चांगल्या पद्धतीने मोठं झालं पाहिजे, शायनिंग चकाकी पाहिजे. म्हणजे जे येणाऱ्या ज्या ज्या समस्या असतील किंवा पानांचा जो शेंडा आहे हा मध्येच एखादा पिवळा निघतोय किंवा सफेद निघतोय, म्हणजे हे जे येणाऱ्या ज्या न्यूट्रिशनच्या गरजा असतील किंवा काय आहे त्याच्यासुद्धा आपण सेपरेटली व्हिडिओ दिला आहे, ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर ना उत्पादन कशा पद्धतीने वाढवता येईल, साईज कशा पद्धतीने निघेल, टनेज कशा पद्धतीने राहील, ॲव्हरेज कशा पद्धतीने निघेल, म्हणजे ह्या ज्या बारीक सारीक ज्या गोष्टी आपण सगळ्या स्टेप बाय स्टेप आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला बघून घ्यायच्या आहेत. कारण मित्रांनो, सर्वच जर ह्या गोष्टीमध्ये ह्या व्हिडिओमध्ये सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, लांब होऊन जाईल आणि कोणी शेतकरी बांधव या ठिकाणी बघणार नाही. त्यामुळे थोडीशी आपण एक माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आपण सेपरेटली व्हिडिओ दिले आहेत ते तुम्ही या ठिकाणी बघून घ्या. त्याच्यानंतर ना चांगल्या पद्धतीमध्ये फुगवण्याच्या स्टेज आहेत, चांगला ग्रोथ आहे, वाढ आहे, त्या पद्धतीने आपल्याला उत्पादन या ठिकाणी कमवून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे याच्या झेंडू पिकावरती येणारा सर्वात जास्त कुठला रोग असेल तर तो आहे नागाळी. त्याच्यानंतर ना येणार असेल तर जांभळट करपा आहे आणि विशेष म्हणजे लालकोळी.
करपाभुरी, म्हणजे ह्या ज्या 3-4 गोष्टी आहेत, नागळ्या आहे, लालकोळी आहे, त्याचबरोबर करपाभुरी आहे, तांबेरा आहे, ह्या ज्या 4 गोष्टी जर आपण कंटिन्यू जर स्प्रेच्या माध्यमातून आलटून पलटून जर जपल्या तर खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीने रिझल्ट याला ठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि काही ठिकाणी मोठमोठे झाडं होऊन या ठिकाणी मेलेले दिसून येतात किंवा झाडं सुकलेले दिसत आहेत, तर निश्चितच या ठिकाणी जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव राहतो किंवा काही वेळेला जमिनीमध्ये काळी कीड असेल की ती कीड आतमध्ये पोखरत असेल तर ते झाड सुद्धा अशा पद्धतीने सुकतं. काही ठिकाणी तर झाडाला रूट कॉईल म्हणजे मुळं फिरलेले दिसून येतात, म्हणजे असे 5-10 झाडं आपल्याला या ठिकाणी ते आढळून येणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये स्टेप बाय स्टेप करून घ्यायचे. लागवड करताना शक्यतो जेवढं कवळं रोप असेल 20-21 दिवसाचं किंवा 22 दिवसाचं तेवढं लवकर लावून घेण्याचा प्रयत्न करा. जास्त दिवसाचं रोप लावू नका, कारण आपल्याला पुढं अडीअडचण येऊ शकते. कारण अडीअडचण ही आपल्याला हार्वेस्टिंगच्या टायमाला दिसून येते, तोपर्यंत दिसून येत नाही. म्हणजे हे ज्या बारीक सारीक ज्या गोष्टी आहेत ह्या 3-4 ते आपल्याला वेळच्या वेळी जपायच्या. उत्पादन चांगलं वाढवायचे, फुगवण्याच्या स्टेज कंटिन्युटी ठेवायच्या, साईज चांगली वाढली पाहिजे, शायनिंग चकाकी वाढली पाहिजे. निश्चित या ठिकाणी आपल्याला सल्फरचा वापर खालून सॉईलच्या माध्यमातून ठेवायचा आहे, वरून कॅल्शियम बोरॉनची फवारणी आपल्याला स्टेप बाय स्टेप ठेवायची आहे. म्हणजे अशा पद्धतीमध्ये आपल्या ठिकाणी झेंडूचं पीक हे आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. तर निश्चित मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला कोणी जर फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. त्याचबरोबर या व्हिडिओला आवडला असेल त्याच्यात लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि काही सांगायचं आहे किंवा काही सुचवायचं आहे तर निश्चितच आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.